Bigg boss मराठीचा यंदाचा सीझन चांगलाच गाजला, तर घरात सदस्यांनी सुद्धा खूप कल्ला केलाय. तर आता लवकरच social media influencer Ankita Prabhu Walawalkar संगीतकार kunal bhagat सोबत लग्नगाठ बांधणार आहे. या दोघांची लग्नाची तयारी सुरू झाली असून याचाच एक व्हिडिओ तिने नुकताच तिच्या सोशल मीडियावर शेअर केला होता. तर हे दोघे स्वतःच लग्नाची तयारी करताना दिसत आहेत.
जेव्हा स्वतःच्या लग्नाची तयारी स्वतः करायला लागते ना, तेव्हा असे झोपा काढतात माणसं.
हा, तुम्ही काही करू. ते टाकू नको प्लीज.
आम्ही आमच्या लग्नाची तयारी करून दमलो. प्लीज आम्हाला मदत करायला या कोणीतरी. एक माणूस आलाय आमच्याकडे ऑलरेडी. Thank you Mandar यार, तू नाही तर आमचं कसं होणार.
तर अंकिता कुणालकडून पियानो शिकण्याचे सुद्धा धडे घेते.
हं.
अंकिता आणि कुणालच्या लग्नासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.